नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर चला आज आपल्या ब्लॉगला सुरुवात करू म्हटलं. अक्षय आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. अक्षय तृतीयाचा सण सगळ्यांना सुखाचा, समाधानाचा, आनंदी आनंदाचा जावो ही अशी बाप्पाचरणी प्रार्थना करते. चला तर आपल्या आज स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर मी डाळ टाकून घेतले. आता आमचा होतोय चहा. बघा आपली मस्त डाळ थंडी झाली, आता गाळून घेऊ आपण. कढई घेतली, कढईमध्ये टाकली. तर डाळ गाळून घेते आता. पटापट पटापट स्वयंपाक करावा लागतो पुरणाचा. तर आजी चीरसार करताय भजींचं, कांदे येते चिरणं चालू आहे. डाळ गाळते आपली पुरणाची. तर चला एवढी डाळ गाळून घेते मी पूर्ण. तर बघा मस्त बारीक पुरण गाळून घेतलं. देवाची पूजा झाली, मस्त रांगोळी वगैरे काढली, तुळशीला पाणी टाकलं, रांगोळी टाकली. म्हटलं चला आता तळण मळण काढून घेते. तर तीन नागलीचे पापड, तीन याचे पापड. आम्ही जास्त तेलकटच म्हणजे बाबा अजून ते खाता नाही, तर चार कुडाया. चला आता तळून घेते. आपले तांदूळचे पापड बघा, तुम्हाला टाकलेलंच होते मी, खूप छान होता ते. तर बघा किती मस्त होत आहे ते. असं तळून घेते मी आता.
तर हा बघा नागलीचा पापड. तर आज सगळ्यांचीच धावपळ असेल, स्वयंपाक प्रत्येकाच्या घरी पुरणाचा स्वयंपाक असतो, तर सगळ्यांनाच पुरणाचं धावपळ धावपळ सकाळी स्वयंपाक वगैरे करण्याची. तर सगळ्यांना अक्षय तृतीया. तर कुरडई वितळून घेते मी आता. बघा आपल्या कुरड्या मस्त झालेल्या आहे. तर तेल जास्त गरम झालं, कलरची ती. सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता मस्त भजे काढून घेते. बारीक बारीकच टाकले मी भजे, पण बघा किती मोठे होता मस्त. तर आपण दळताना आहे ना तांदूळाचं पीठ टाकायचं, तर आपले मस्त रेडीमेड पिठासारखी भजी येते, खूप छान होते आणि तेलकट पण होत नाही. तुम्ही करून बघायची, मस्त अशी कुरकुरीत होते बघा आणि भारी वाटते बी, मस्त फुलते बी आपले भजी. थोडं तांदूळ टाकायचे, जर आपण अर्धा किलो डाळ दळली त्याला एक वाटी तांदूळ टाकून घ्यायचं, मस्त दळून घ्यायचे. झाली आमची पूजा. तर बाहेर आगारी टाकून घेत आहे देवाचं, म्हणजे ते ना आगारी टाकावं लागते ना, तर आगारी टाकून घेत आहे. अक्षय तृतीयाचा सण साजरा झालेला आहे आमचा. बाबांना अकरा वाजता जेवण लागत होतं, तर बरोबर अकरापर्यंत जेवू घातलेलं आहे. तर झालं आमच्या बाबांचं जेवणचा स्वयंपाक सगळा झाला, नैवेद्य सगळं दाखवलं गेलं. तर एवढं म्हणजे कसं सिटीमध्ये एवढे जण भेटणार नाही म्हणून असं ताट पुजून दिले, सहा जणांना जेवू घालावं लागतं ना. तर मग एवढं प्लेटांमध्ये आपल्या देवांना दिलं, काही आपल्या घागरवरती ठेवून घेतलेले आहेत. आणि याच्यावरती हे घागर असते, त्याच्यावरती हा लोटा असतो आणि याला बी बघा घागर आहे तो लोटा. तर मस्त असं ठेवून घेतलेलं आहे.
आणि अशा पद्धतीने आमचं अक्षय तृतीयाचा सण आम्ही साजरा करतो. आणि आपले कसं वाडवले वाड वडील लोक असतात ना, ते त्यांना जीव घालावं लागतं, त्यांचा आशीर्वाद असतो आपल्याला, पूर्ण असं करावं लागतं, तर आपल्याला सुख शांती समृद्धी मिळते. तर असं करून घ्यावं लागतं अक्षय तृतीयाला. ही परंपरा असते आपली जुनी, तर आपल्याला बी ती पाळावं लागणार आहे. तर बघा, तर चला अशा पद्धतीने झालं. आणि आम्ही हॉलमध्येच ठेवून घेतलं, मस्त तेच शांततेत एका कोपऱ्याला मस्त आलं. तर चला आजी बाबा तर मी बी आता पूजा करून घेते. तर मी पण आता पूजा करून घेते. तर देवा देवांची पूजा झाली. तर मग आज आमच्या दिव्यामध्ये किती छान असं फुल तयार झालेलं आहे. तर बघा किती भारी फुल तयार झालेलं आहे, पाहिलं ना, तर मस्त फुल आलेलं आहे आज. तर म्हणजे आपलं स्वामीजी जसं कुंकू लावतं ना असं बरोबर तसंच आकार आलेला आहे आपल्या याच्यामध्ये. खूप छान असं आज फुल आलेलं आहे आमच्या दिव्यामध्ये बी. ते दिसत नाही असं चमकतंय ते म्हणून, तर भारी फुल आलेलं आहे. तर बघा सगळं आवरून घेतलं, किचन वाटा सगळं स्वच्छ करून घेतलं मी. आता गॅस वगैरे घासून घेतला, भांडे बिंडे झाले, जेवण झाल्यानंतर सगळं आवरणं झालं माझं. आजचा ब्लॉग इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
दादाजी, ये लीजिए मसाले का डिब्बा.
और ये लीजिए पानी बापूजी, पीजिए.
या जेवायला, पुरणाचं जेवण चालू आहे आमचं. या सगळ्याजण जेवायला पुरणाचं.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्.
Download ShareChat.